दादा नमस्कार.
नमस्कार.
आज तुमच्या घरच्या मैदानामध्ये गुलाल झाला, काय सांगाल?
आज आमची गाडी कालच जमली होती. कडावचं मैदान होतं आज 8 तारखेला. कडावच्या मैदानामध्ये आमची गाडी एक एक बैल सांगून जमली होती आणि आज अचानक सकाळी आमचा पायरा कॅन्सल झाला. जो माझ्या सारख्याबरोबर जो बैल होता तो पायरा अचानक कॅन्सल झाला. कॅन्सल झाल्याच्यानंतर थोडी माझी गडबड झाली. बैल होते आपल्याला भरपूर तसे, आजच्या मैदानामध्ये 8 ते 9 पायरे होते आपल्याला. पण मग विचार केला, आपले रुपेश पावळे आहेत, भरपूर वर्ष म्हणजे मी या बैलगाडी क्षेत्रामध्ये एक 20-22 वर्ष, 22-23 वर्ष झाली मी या क्षेत्रामध्ये आहे. जी स्टार्टिंग सुरुवात होती त्या सुरुवातीला रुपेश पवाळी हा माझा बैल सोडायला सुटीमेकर म्हणून असायचा, त्याचा बैल असायचा, माझा बैल असायचा, आम्ही एकत्र पळवायचो. आणि मागं गेल्या वर्षी पण ही आमची गाडी पळाली होती मैदानामध्ये. आमचा पायरा हा फिक्स नव्हताच, पण जो पायरा फिक्स होता त्यांनी अचानक आम्हाला फसवलं नाही म्हणता येणार, पण ठीक आहे, काही कारणास्तव आमचा तो पायरा कॅन्सल झाला. मग दुसरे बैल होते, पण त्यांच्या पण गाड्या जमल्या होत्या. मग बोललो चला आपण काय होईल तर घरची गाडी आपण शरद कॅन्सल करायचं. आम्हाला कर्जतमध्ये खरं म्हणायला गेलं तर कर्जतमध्ये मी शरद करत नाही, तालुक्यात कोणाशीही शरद करत नाही. आता समोर तालुक्यातल्या समोरच्या व्यक्तीला मी रात्री कॉल केला होता, मला बैल समजला होता, मी त्याला कॉल केला होता, तो बोलले ना माझा बैल नाही. आणि आज त्याच व्यक्तीचा बैल कर्जतमध्ये शर्तीला आला, त्याच व्यक्तीचा बैल शर्तीला आला. आणि त्याला खाली बोललो मी का बघ कर्जतमध्ये मी शरद करत नाही आहे, तरी त्यांनी थोडं टाळाटाळ प्रयत्न केला, टाळाटाळचा प्रयत्न केला. शरद ही हारजीत असते, हारते जितते, परत शरद होईल नाही होईल तिला आमची गोष्ट आहे. पण मला कर्जत तालुक्यामध्ये शरद करायची नव्हती, पण तो व्यक्ती खाली एकही शब्द बोलत नव्हता का बा कॅन्सल करायची का, कर कॅन्सल, जाऊ दे. शेवटीला गणपती बाप्पा आहे आपल्या पाठीशी, म्हणून आज आपल्याला म्हणजे मला आनंद एवढा झालेला आहे का राजाने एवढा माझा गुलाल केलेला, म्हणजे तेवढा आनंद नाही झालेला मला आज या शर्यतीमध्ये आनंद झालेला आहे. कारण कसं झालं, मी समोर रिक्वेस्ट करत होतो त्या माणसाला का गावात शरद नको, तरी त्या व्यक्तीने शरद करायला लावली. ठीक आहे, असू दे काय असते तेव्हा माझी शरद कराल नाही कराल तिला आमची गोष्ट आहे. परत का आता शेवटीला नशिबाचा भाग असतो, गुलाल होता, गुलाल झाला. गुंडा आणि सर्जा 777 मला आज गावच्या मैदानामध्ये गुलाल दिलेला आहे 2025मध्ये, आनंद झाला खूप.
दादा, आताच्या काळात ना कसे आहेत, कुठेतरी ना आपले खिलार नंदी पलतात, पण त्यांच्यामध्ये त्यांनाच कुठेतरी मागे पुढे करत आपला हा एक गावठी नंदी गुंडा म्हणून पलतो, त्याबद्दल सांगा ना.
गुंडाचा म्हणायला गेलो तर गुंडाचा मालक म्हणजे एक मालक मीच आहे त्या बैलाचा असं म्हणायला गेलो तर. पण तो उंचीने कमी असल्यामुळे मी पण जरा घाबरायचो, कारण की तो कुठच्या ह्याच्यामध्ये एवढा पळतो का तो कुठल्याच बैलाला मी त्याला बोलायचो, अरे बाबा तुझ्या बैलाला मी बैल दिला तो पैरा नागाचा, तुझ्या बैलाला बैल दिला, तुझा बैल तोंडाला हा ओव्हरटेक पळणार हे मला माहिती आहे. मी घाबरायचो, परत मला पैरं कोण देतील न देतील ह्या भीतीने मी देतो. पण शेवटीला आज मला तोच गुंड्याने गावात मला माझी इज्जत राखली. मी त्याला थोडासा नाकारत होतो का तर गावठी बैल आहे, छोटा उंचीला कमी आहे आणि परत आपला जर तोंडाला जो वाटताना दिसला तर मग पहिले होईत ना आतीचा जमाना कसा आहे तो तुम्हाला पण माहिती आहे का पैऱ्याच्या बाबतीत पैरे होत नाही आहेत, काय होत नाही. त्यामुळं आज त्यांनीच माझी इज्जत राखली आणि त्यांनीच माझं नाव राखलं.
कुठेतरी एका शेतकऱ्याच्या धावणीतला बैल आज मैदानात पळायला आला आणि त्यांनी गुलाल दिला, काय सांगाल?
माझा बोलण्यासारखा नाही एवढा आनंद झाला. तुम्हाला बोललो नाही मी, राजा एवढा पळत होता, राजाने तर माझं खूप नाव केलेलं आहे. आता त्याला मी पळवणार नव्हतंच राजाला, पण डॉक्टरने मला सांगितलं का बैल बसून ठेवू नकोस, बैलाला त्रास होतोय, तू व्यायाम चालू कर. म्हणून मी त्याला असा 15 दिवसात 8 दिवसात फेरा काढतो. आता परत त्याला आजच्या गावच्या मैदानात पळवायचा होता, मला फेरा काढायचा होता, पण काही कारणास्तव मी नाही पळवला.
दादा, हे आता सर्जा आणि गुंडाचे जसे राजाचे फॅन्स आहेत त्याप्रमाणे जमा झालेले आहेत, या फॅन्ससाठी काय सांगाल तुम्ही?
फॅन्स म्हणजे फॅन्स पण आहेत आणि हे सगळे आमची गावातले मुलं आहेत. माझ्याबरोबर असतात, रुपेश बरोबर असतात, आमच्या बाल दिगंबर ग्रुप गावातले आमचे जेवढे बैल आहेत आम्ही बाल दिगंबर प्रसन्न या नावाने शर्यत पुढचं नाव असतं आमचं, त्या नावाने शर्यती सगळे खेळतो. त्यामुळे ही सर्व एकत्र पोरं झालेली आहेत आमच्या गावातली.
आणि आजच्या शर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे बड्डे निमित्त शर्यत होती. आज आपले दादा देखील सोबत आहे, दादांचा देखील काल बड्डे होता, तसेच विशू दादा त्यांचा देखील बड्डे होता त्यांच्या.
मी 51,000 रुपयावर नाव सोडलं होतं, तर दोन्ही दिवसावरती नाव सोडलं होतं. आता त्याच्यावरती संदेश शेळके, सैतान बैलाचे मालक, म्हणजे राजाचे पण मालक, सर्जाचे मालक आणि विशू दादा बोराडे यांचा दोघांचा वाढदिवस होता. त्याच्यामध्ये त्याच्या वेळ बिनजोडा नाव सोडलेलं आपण बॅनरवरती, काल बॅनरवर त्यांच्या नावाने बर्थडे निमित्त शरद जमली होती आपली.
मित्रांनो पाहू शकता त्या ठिकाणी ना गुंडाचं देखील खूप मोठं नाव सोडलेलं, सेम त्याच बॅनर होता का?
नाही, त्याला पायरा वेगळा होता, <laughs> याला पायरा वेगळा होता. पायरा आमचा आत्ता मैदानामध्ये आल्याच्या नंतर आमचा समोरचा पायरा कॅन्सल झाल्याच्या नंतर मी तुम्हाला बोलत होता टाक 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 टाक, पण मी तुम्हाला सांगितलं काही कारणास्तव मी त्याला टाकत नव्हतं, कारण की ते शेवटीला तो नंदी आहे, ते त्याला एवढे पण आता परत जरी नेला तर तो कोणा तेवढाच पाळणार आहे, जेवढा आता पळाला तेवढाच अजून पळणार पाहिजे.
मला ना कुठेतरी ना गुंडामध्ये बकासूरच्या गुण दिसत आहेत, काय सांगाल?
100% ते गुण आहेतच, थोडी उंची अजून थोडी निघली ना त्याची तर चांगलं होईल. आता बघू त्याची त्याला रूप वगैरे दिलं देवानी, पण त्याच्यामध्ये बकासूरचे गुण 100% उतरलेले आहेत.
नक्कीच दादा, आणि आज जल्लोष आणि आज गुलाल मिळत राहो. आणि तुमच्या दावणीला अजून राजा देखील, राजाची असं तब्येत कशी आहे काय?
राय तब्येत बरी आहे आता. राजा तुम्हाला बोलूच मी का फेरे झाले दोन, लवकर लवकर बरा होईल.
चालेल दादा, माझ्याकडनं शुभेच्छा असेल तुम्हाला मैदानासाठी.
ठीक आहे, ओके. कोण रे?